M H Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा कॉलेजेस सुरू आहेत. अशाच पद्धतीची एक आगळी वेगळी शाळा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील kannad तालुक्यात सुरू झाली आहे. या शाळेची ओळख म्हणजे Dreamland Pre School Kannad या नावानं. एक नवीन सुरुवात या सर्व मंडळींनी सर्वांच्या आशीर्वादानं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी केली आहे. शाळेचा उद्घाटन समारंभ रविवारी तारीख नऊ जून रोजी सकाळी पार पडला. यावेळी मनोज पवार यांच्या शुभ हस्ते हा सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून मनाजी पाटील मिसाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य वैजापूर हे सुद्धा उपस्थित होते. याशिवाय संतोष कोले, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि रंगनाथ लहाणे प्राध्यापक म्हणून यांची प्रमुख उपस्थिती राहिली. कार्यक्रमाचे आयोजक म्हणून वर्षा सुभाष लहाणे या होत्या. मुख्याध्यापिका म्हणून सध्या त्या काम बघतायत. तर या शाळेसाठी महत्त्वाचं योगदान दिलंय ते सर्व पालकांनी आणि संपूर्ण टीमनं. यावेळी बोलताना सर्व उपस्थित मान्यवरांनी आव्हान केलं की शाळेला जास्तीत जास्त पालकांनी लक्ष घालून आपल्या पाल्याचा प्रवेश या शाळेमध्ये करावा, जेणेकरून एक समर्पक असा प्राध्यापक प्रशिक्षक वर्ग या ठिकाणी आहे. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी या शाळेमध्ये एकदा भेट देऊन चौकशी करावी आणि येथील स्टाफ गुणवत्तापूर्ण असल्यानं आपल्या पाल्याचे प्रवेश या शाळेत निश्चित करावा, असं आव्हानही उपस्थितांच्या वतीनं करण्यात आलं.